मी सुरुवातीला निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून सगळीकडं भारतीय जनता पार्टीचा होतो, पण या ठिकाणी धनशक्ती एकदम अमाप पद्धतीने त्यांना पाहिजे होती, तर ती काय माझ्याकडे नव्हती. तर मला त्यांनी ते धनशक्ती जोरावरती डावललेलं आहे. परंतु माझ्या पाठीशी ही प्रभागातील सर्व जनशक्ती आहे. गैरसमज असा होता सर्वांचाच, जे कोणी नेते आहेत त्यांचा, की या ठिकाणी दगड जरी उभा केला तरी भारतीय जनता पार्टी त्याला निवडून देईल. परंतु आता परिस्थिती बदललेली आहे. हे जनता तुम्हाला दाखवून देईल की सोळा तारखेला कोणाचा विजय होतोय आणि कोणाचा पराभव होतोय.
लोकांच्या भरपूर अडचणी आहेत. महिलांचं सक्षमीकरण आहे, लहान मुलांसाठी क्रीडा संकुल आहेत, पाण्याची सोय आहे. प्रभागात मी आता फिरते, बरेच लोक म्हणतात आत्तापर्यंत आमच्या नऊ वर्ष झालं इकडे कोणी फिरकलंच नाही आहे, स्थानिक चेहऱ्याची गरज आहे, तुम्ही इथे आलात, तुम्ही आमच्या अडचणी सोडवा, आम्ही तुम्हाला नक्की सहकार्य करू, अशा लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आत्ता.
लोकांना माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं ना, लोकांना खूप आनंद झालेला आहे की नारायण बहिरवडेसारखा एक अनुभवी आपल्या प्रभागामध्ये जर येत असेल, आणि मी इथला स्थानिक आहे. बाकी त्यांचा जर पॅनल आपण बघितला भारतीय जनता पक्षाचा, सगळे आहेत उमेदवार आहेत, त्याच्यामुळं आपल्याला स्थानिक माणूस. आणि या ठिकाणी मी जवळजवळ तेरा चौदा वर्षी या ठिकाणी राहत आहे. नगरसेवक असो नाही तर नसो, प्रशासनावरती तेवढा आपलं वचक आहे. आपण पंधरा वर्ष काम केलेलं आहे, मी जवळजवळ सहा वर्ष स्टँडिंगमध्ये पण काम केलं, त्यामुळं प्रशासनाकडून कसं काम करून घ्यायचं आहे हे मला चांगलं माहिती आहे आणि त्याचा लोकांना देखील अनुभव आलेला आहे.
आज आम्ही bhosari विधानसभेतील प्रभाग क्रमांक अकरामध्ये उभा आहे. प्रभाग क्रमांक अकरामध्ये तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सध्या आता पॅनल तयार झालेला सध्या आपल्याला पाहायला मिळून येतोय. एकीकडे तर जर बघितलं तर मारुती गणपत जाधव सध्या हे भारतीय जनता पार्टीमधून सध्या आता त्यांनी राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. प्रभाग क्रमांक एक मधून प्रभाग क्रमांक अकरामध्ये एक उमेदवारी टाकली, त्यालाच विरोध म्हणून सध्या आता ते राष्ट्रवादीमध्ये आलेत. खरं तर ते निष्ठावंत होते. तसं बघायला गेलं तर सध्या आता ॲडव्होकेट मयुरी निलेश साने यांनी देखील सध्या आता राष्ट्रवादीतून उमेदवारी जी आहे ती निश्चित झाली सध्या पाहायला मिळून येते. त्यांचा पॅनल सध्या आता निश्चित झाला आहे. खरं तर तसं बघायला गेलं तर या ठिकाणी संजय शेठ नेवाळे यांच्या देखील ज्या मिसेस आहेत या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नारायण सदाशिव बहिरवडे हे देखील सध्या आता निवडणुकीच्या रिंगणात सध्या आपल्याला असलेलं पाहायला मिळून येत आहेत. माझ्यासोबत हे उमेदवार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. माझ्यासोबत आहेत सध्या मारुती जाधव आहेत. भाऊ, काय सांगाल, खरं तर म्हणजे तुम्ही गेल्या कित्येक वर्षापासून प्रभागाचं नेतृत्व करताय, प्रभाग क्रमांक अकरामध्ये तुम्ही भाजपात होतात, भाजपात का डावललं गेलं तुम्हाला?
मी सुरुवातीला एकदम निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून सगळीकडं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून होतो, पण या ठिकाणी धनशक्ती एकदम अमाप पद्धतीने त्यांना पाहिजे होती, तर ती काय माझ्याकडे नव्हती. तर मला त्यांनी ते धनशक्ती जोरावरती डावललेलं आहे. परंतु माझ्या पाठीशी ही प्रभागातील सर्व जनशक्ती आहे. जनशक्तीच्या जोरावरती शंभर टक्के आपला आमच्या संपूर्ण पॅनलचा विजय होणार आहे, हे त्यात तीळ मात्र शंका नाही.
नक्कीच. खरं तर तसं बघायला तर म्हणजे तुम्ही निष्ठावंत होतात, प्रभाग क्रमांक अकरामध्ये तुम्ही जनतेशी तुमची नाळ जोडली गेली, बाहेरचा उमेदवार थेट तुमच्या प्रभागात टाकला जातोय, याला विरोध होतोय.
गैरसमज असा होता सर्वांचाच, जे कोणी नेते आहेत त्यांचा, की या ठिकाणी दगड जरी उभा केला तरी भारतीय जनता पार्टी त्याला निवडून देईल, परंतु आता परिस्थिती बदललेली आहे. हे जनता तुम्हाला दाखवून देईल की सोळा तारखेला कोणाचा विजय होतोय आणि कोणाचा पराभव होतोय.
नक्कीच ह्या जे आयाराम गयाराम आहे सध्या आता भारतीय जनता पार्टीमध्ये आपण बघतोय अनेक असे राष्ट्रवादीतले सुद्धा जे नगरसेवक असतील, पदाधिकारी आहेत, ते सध्या आता पक्षप्रवेश करतायत, यांच्याकडे कसं पाहता?
सगळे पक्षप्रवेश जे झाले ते सगळे धनशक्तीच्या जीवावरतीच झालेले आहेत. कुठल्याच उमेदवाराला न्याय किंवा त्यांच्याकडून निष्ठावंताची भूमिका कुठल्याही प्रकारे भारतीय जनता पार्टीने पाळलेली नाही. त्याच्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये हीच परिस्थिती आहे आणि शंभर टक्के जनशक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यासोबतच राहणार आहे आणि सर्व पॅनल निवडून येणार आहे.
खरं तर नेते आहेत माझ्यासोबत बहिरवडे सर, कसं पाहताय खरं तर म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये आता त्यांनीच असा उल्लेख केला की म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये एक दगड जरी उभा जरी केला त्याला असं वाटतंय की सध्या आता त्याला शाश्वती येते की मी सध्या आता निवडणुकीत उभा राहिलो म्हणजे जिंकलोच, कसं पाहताय याकडे?
नाही, हे चुकीचं आहे. दगड जरी उभा केला तरी निवडून आणू शकतो, हे म्हणजे कसं होतं की एक सत्तेची एक प्रकारची मस्ती आहे. वास्तविक पाहता जो समाजामध्ये काम करतो, मारुतीसारखा कार्यकर्ता असेल किंवा दत्तसानेचा वारसा असेल किंवा आमच्या संजू शेठचा वारसा असेल, यांनी खऱ्या अर्थानं समाजामध्ये काम केलेलं आहे आणि कामाच्या जीवावरतीच लोक निवडून देत असतात, बरोबर आहे. आता मी आतापर्यंत महानगरपालिकेच्या तीन निवडणुका लढवल्या, एकोणीसशे सत्त्याण्णव साली लढवली, दोन हजार दोन साली लढवली, दोन हजार बारा साली देखील लढवली, तीन वेळा महापालिकेवरती मी निवडून आलेलो आहे. आता या प्रभागामध्ये खऱ्या अर्थानं मी इच्छुक नव्हतो, माझा शेजारचा प्रभाग आहे दहा, त्या शेजारच्या प्रभागामध्ये गेली पंधरा वर्षामध्ये मी अनेक विकासाची कामं केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं सांगता येईल राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा आपण त्या ठिकाणी केलेला आहे, राजर्षी शाहू महाराज उड्डाणपूल आपण त्या ठिकाणी केलेलं आहे, बहिरवाडा क्रीडांगणासारखं मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण केलं आहे, राजर्षी शाहू उद्यान केलं आहे, बर्ड व्हॅली केलं आहे, असे खूप कामं या ठिकाणी आपण केलेली आहे. आणि हा प्रभाग जो आहे ना हा अगदी दहाला लागून आहे.
नक्कीच
माझ्यासारख्या कार्यकर्त्याला की ज्यांनी पंधरा वर्ष महापालिकेत काम केलं, प्रशासनाचा अनुभव आहे, या माणसाला कुठंतरी न्याय द्यायला पाहिजे असं माझ्या नेत्यांनी, माझ्या पक्षाने ठरवलं, म्हणून मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी उमेदवारी मिळाली. मी आभार मानेल संजू शेठ नेवाळ यांचं. वास्तविक पाहता ओपनमध्ये ते सर्वसाधारण गटामध्ये ते स्वतः उभे राहणार होते, परंतु एक चांगली व्यक्ती, एक अनुभवी व्यक्ती जर आपल्या पॅनलमध्ये येत असेल तर त्यांनी स्वतः न लढवता आमच्या भगिनी सत्यभामाताई यांना महिलांमधून उमेदवारी घेतली आणि माझ्यासाठी ती उमेदवारी या ठिकाणी सोडलेली आहे. त्यामुळे या प्रभागाने मी आलेलो आहे आणि माझ्या अनुभवाचा निश्चितपणे फायदा होणार आहे.
नक्कीच. खरं तर म्हणजे तुम्ही देखील आता निवडणुका लढवलेल्या आहे, तुमचं देखील खंबीर नेतृत्व सध्या आता संजय शेठ निवाळे यांच्या देखील सोबत असणार आहेत, ते देखील पॅनलचे प्रमुख आहेत, त्यांची देखील खूप मोठी ताकद उभा असणार आहे. सध्या आता प्रभागात तुम्ही आता फिरायला चालू केलं आहे, कसा रिस्पॉन्स आहे मतदारांचा?
लोकांना माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं ना, लोकांना खूप आनंद झालेला आहे की नारायण बहिरवडेसारखा एक अनुभवी आपल्या प्रभागामध्ये जर येत असेल आणि मी इथला स्थानिक आहे, बाकी त्यांचा जर पॅनल आपण बघितला भारतीय जनता पक्षाचा, सगळे आहेत उमेदवार आहेत, त्याच्यामुळं आपल्याला स्थानिक माणूस. आणि या ठिकाणी मी जवळजवळ तेरा चौदा वर्षी या ठिकाणी राहत आहे. स्वामीच्या मंदिराच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, महिला मंडळ असेल, युवा मंच असेल, सेवेकरी मंडळ असेल, या सगळ्या सामाजिक सेवेच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण लोकांची अनेक कामं केलेली आहे. नगरसेवक असो नाही तर नसो, प्रशासनावरती तेवढा आपला वचक आहे. आपण पंधरा वर्ष काम केलेलं आहे, मी जवळजवळ सहा वर्ष स्टँडिंगमध्ये पण काम केलं, त्यामुळं प्रशासनाकडून कसं काम करून घ्यायचं आहे हे मला चांगलं माहिती आहे आणि त्याचा लोकांना देखील अनुभव आलेला आहे. त्यामुळे जशी माझी उमेदवारी जाहीर झाली ना, लोकांना खूप आनंद झालेला आहे या ठिकाणी.
नक्कीच. खरं तर सानेताई इथे माझ्यासोबत, तुम्ही देखील इथल्या भूमिपुत्र आहात. खरं तर म्हणजे वर्षानुवर्ष या प्रभागातल्या तुम्ही राजकीय घडामोडीसुद्धा तुम्ही जवळून पाहिल्या आहात. सध्या आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून तुम्हाला देखील उमेदवारी निश्चित होती, प्रभागात तुम्ही फिरायला चालू केले, काय सांगाल?
लोकांच्या भरपूर अडचणी आहेत, महिलांचं सक्षमीकरण आहे, लहान मुलांसाठी क्रीडा संकुल आहेत, त्याच्यानंतर पाण्याची सोय आहे. भरपूर लोकांच्या अनेक अनेक प्रभागात मी आता फिरते, बरेच लोक म्हणतात आत्तापर्यंत आमच्या नऊ वर्ष झालं इकडे कोणी फिरकलंच नाही आहे, इथे आपल्या स्थानिक स्थानिक चेहऱ्याची गरज आहे, तुम्ही इथे आलात, तुम्ही आमच्या अडचणी सोडवा, आम्ही तुम्हाला नक्की सहकार्य करू, अशा लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आत्ता प्रभागामधून मला.
खरं तर म्हणजे तुमच्या पॅनलमध्ये देखील सर्वसामान्य आहेत, म्हणजे सगळे स्थानिक आहेत. खरं तर म्हणजे पुढची पार्टी जी आहे धनदांडगी दिसतीये, पैशाचा पाऊस पडू शकतो. काय वाटतं मग, मतदारांनी पैसे घेऊन मतदान करावं आणि मतदारांनी जर पैसे घेऊन मतदान जर केलं तर प्रभागातला विकास खुटतो, काय वाटतं?
यापूर्वी लोकांनी पाहिलेलं आहे आपल्यासाठी कोण काम करतंय, आपल्या हाकेच्या अंतरावर कोण आहे. पैसे देऊन काम कर मत द्यावं, पैसे घेऊन मत द्यावं की काम करणारा नेता पाहून मत द्यावं, हे लोक ठरवतील.
नक्कीच. खरं तर सध्या आपण पाहतोय प्रभाग क्रमांक अकरामधून राष्ट्रवादीचा पॅनल जो आहे तो या ठिकाणी सध्या आता तयार झाला आहे. त्याच्यामुळं हे सगळे सध्या आता उमेदवार जे आहेत ते सध्या आता प्रभागात फिरायला चालू केले. त्यामुळे निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी आहे ते सध्या आता ताकद वाढली. खरं तर तसं बघायला गेलं तर भारतीय जनता पार्टीमधून जो काही प्रभाग क्रमांक अकरामध्ये जो काही आयात उमेदवार केलेला सध्या पाहायला मिळून येतोय त्याला देखील सध्या आता कडाडून विरोध सध्या आता पाहायला मिळून येतोय. त्यामुळे ही प्रभाग क्रमांक अकरामधील जनतासुद्धा ज्या आयात उमेदवाराला कशा पद्धतीनं उत्तर देईल हे देखील सध्या आता पंधरा तारखेला येणाऱ्या निवडणुकीच्या ज्यावेळेस मतदान होईल त्या मतदान स्वरूपी कशा पद्धतीने स्वीकारते हे सध्या आता पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. nav maharashtra network साठी vikas chaudhari, pimpri chinchwad, moshi.